नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रविवारला पर्व बारावे मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा झटका मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपसाठी राहील. पाचव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर फायबर डायनिंग टेबल सेट साठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर टोस्टरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर फुलदानीसाठी चार ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर डोसा तावाकरिता पाच ग्राहक विजेते होतील आणि दहाव्या क्रमांकावर वॉटर हीटरसाठी सुद्धा पाच ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारला पर्व बारावे मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण <clears throat> पंचवीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत माननीय रामचंद्र भाऊ निखाळे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. चला रामाभाऊ, ड्युटी सुरू. चष्मा काढून घ्या. आजचा सर्वात पहिला विजेता हा झटका मशीनसाठी राहील. तुकाराम बोचीराम भेदोळकर, गणेशपूर, चौतीस हजार एकशे एकोणपन्नास ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत झटका मशीनसाठी. जोरदार टाळ्या होत्या. यानंतर दुसरा विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील.
मंगेश कचाटे, खरवड, छत्तीस हजार दोनशे चौवेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. अनिकेत क्षीरसागर, महादापेठ, छत्तीस हजार सातशे अडतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपसाठी राहील. वर्षा गजानन राऊत, केगाव, सदतीस हजार एकशे पंच्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपसाठी. यानंतर पाचव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. रोलिंग चेअरसाठी पहिले विजेते आहेत अलका विनोद खिरटकर, धामणी, सदतीस हजार तीनशे अकरा ग्राहक क्रमांक आहे. रोलिंग चेअरसाठी दुसरे विजेते आहेत अशोक केशव पेंदोर, नेत, एकोणचाळीस हजार तीनशे पंधरा ग्राहक क्रमांक आहे. यानंतर फायबर डायनिंग टेबल सेटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. फायबर डायनिंग टेबल सेटसाठी पहिले विजेते आहेत अंकिता येटे, शिंदोला, सदतीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. सदतीस हजार पाचशे एकोणनव्वद ग्राहक क्रमांक आहे. फायबर डायनिंग टेबल सेटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत दुर्गा दिलीप नागोसे, माढेळी, पस्तीस हजार सातशे सात ग्राहक क्रमांक आहे. यानंतर टोस्टरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. टोस्टरसाठी पहिले विजेते आहेत लटारी कापुसू राऊत, सिंदी वाडोना, एकोणचाळीस हजार पस्तीस ग्राहक क्रमांक आहे.
टोस्टरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत संजय रामचंद्र पचारे, चिंचमंडळ, सदतीस हजार चौतीस ग्राहक क्रमांक आहे. टोस्टरसाठी तिसरे विजेते आहेत रंजना कुळमेथे, गिरसावळी, सदतीस हजार एकशे नव्वद ग्राहक क्रमांक आहे. यानंतर फुलदाणीसाठी चार ग्राहक विजेते होतील. फुलदाणीसाठी पहिले विजेते आहेत रविकांत अनिल कापसे, वेगाव, चौतीस हजार नऊशे एक्क्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. फुलदाणीसाठी दुसरे विजेते आहेत आशिष पाचभाई, ताटेवार लेआउट, छत्तीस हजार सातशे एकोणपन्नास ग्राहक क्रमांक आहे. फुलदाणीसाठी तिसरे विजेते आहेत सिद्धी पुरुषोत्तम वांढरे, गणेशपूर, चौतीस हजार दोनशे दहा ग्राहक क्रमांक आहे. फुलदाणीसाठी चौथे विजेते आहेत विद्या कैलास रोहनकार, गौराळा, अडतीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर डोसा तावाकरिता पाच ग्राहक विजेते होतील. डोसा तावाकरिता पहिले विजेते आहेत विद्या संजय सोनेकर, म्हैस दोडका, सदतीस हजार सातशे पाच ग्राहक क्रमांक आहे. डोसा तावाकरिता दुसरे विजेते आहेत रंजना तोडासे, नवरगाव, एकोणचाळीस हजार आठशे ग्राहक क्रमांक आहे. डोसा तावाकरिता तिसरे विजेते आहेत वंदना मंगेश मोहितकार, वेगाव, चौतीस हजार नऊशे एकोणसाठ ग्राहक क्रमांक आहे. डोसा तावाकरिता चौथे विजेते आहेत मीनाक्षी आत्राम, राजूर, अडतीस हजार चारशे एक्क्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे.
डोसा तावाकरिता पाचवे विजेते आहेत ननकाई कश्यप, राजूर कॉलरी, सदतीस हजार सातशे अठ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. सदतीस हजार सातशे त्र्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. यानंतर वॉटर हीटरसाठी सुद्धा पाच ग्राहक विजेते होतील. वॉटर हीटरसाठी पहिले विजेते आहेत रागिनी निखाडे, मारेगाव कोरंबी, छत्तीस हजार दोनशे तेरा ग्राहक क्रमांक आहे. वॉटर हीटरसाठी दुसरे विजेते आहेत मनीषा दिगंबर पचारे, चिंचमंडळ, चौतीस हजार सहाशे साठ ग्राहक क्रमांक आहे. वॉटर हीटरसाठी तिसरे विजेते आहेत मंदाबाई आनंदराव काळे, धानोरा, अडतीस हजार सहाशे बत्तीस ग्राहक क्रमांक आहे. वॉटर हीटरसाठी चौथे विजेते आहेत हिमांशू आसुटकर, मोहर्ली, छत्तीस हजार तीनशे त्रेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. वॉटर हीटरसाठी पाचवे विजेते आहेत ऋग्वेद शैलेश दानव, पठाणपुरा चंद्रपूर, सदतीस हजार नव्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. या रामभाऊ, धन्यवाद. अशा प्रकारे आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारला पर्व बारावे मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण पंचवीस ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा रविवारचा आहे, पर्व बारावे मधील आहे. बुधवारच्या आणि शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. आणि आपण जर अजूनपर्यंत विजेते झालेले असाल तर लगेच आपल्या वस्तूंची नोंदणी करा, कारण वस्तूंचं वितरण या सतरा तारखेपासून होणार असून त्याच्यामध्ये आपल्या वस्तू आपल्याला मिळतील. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.